भारताच्या इतिहासातील काळा दिवस ठरलेला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर हुसेन राणाला तब्बल पंधरा वर्षानंतर अखेर भारतात परत आणण्यात आला आहे. राणा याला गुरुवारी एक विशेष विमानाने भारतात आणण्यात आले. त्यानंतर त्याला दिल्लीतील पटियाला हाऊस येथील एनआयए विशेष न्यायालयात हजर करण्यात आले. कोर्टाने राणाला अठरा दिवसांची एनआयए कोठडी सुनावली आहे. सध्या राष्ट्रीय तपास यंत्रणा त्याच्याकडून हल्ल्याशी संबंधित महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. कोण आहे Tahawwur Rana? Tahawwur Rana हा मूळचा पाकिस्तानी नागरिक आहे. तो Lashkar e Taiba या संघटनेचा सदस्य आहे. त्याने सव्वीस अकरा मुंबई हल्ल्यात अमेरिकेतील दहशतवादी David Headley याची मदत केली होती. Tahawwur Rana याचा जन्म पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील चिचावतनी येथे झाला. तो पेशाने डॉक्टर असून पाकिस्तानच्या लष्करांमध्ये सेवा दिली होती. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये तो आपल्या डॉक्टर पत्नीसोबत कॅनडाला गेला आणि दोन हजार एक मध्ये कॅनडाचा नागरिक झाला. पुढे अमेरिकेतील शिकागो येथे त्याने इमिग्रेशन आणि ट्रॅव्हल एजन्सी सुरू केली. डॉन हेडली अर्थात डेव्हिड कॉलमन हेडली याच्याशी त्याची जुनी मैत्री होती. या मैत्रीचा वापर करून त्यांनी मिळून सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याचं नियोजन केल्यास तपासात समोर आलं आहे. राणाच्या ट्रॅव्हल एजन्सीच्या माध्यमातून हेडलीला भारतात प्रवेशासाठी बिझनेस व्हिसा मिळवण्यात मदत झाली आणि हल्ल्यापूर्वीच्या रेकीसाठी याचा वापर करण्यात आला. David Headley आणि मुंबई हल्ल्याचं नियोजन. तहव्वूर राणाची शिकागोमध्ये डेव्हिड कॉलमन हेडलीशी मैत्री झाली. दोघेही जुने मित्र असले तरी अनेक वर्षांनी भेटले आणि ही मैत्री पुन्हा घट्ट झाली. मुंबई हल्ल्यापूर्वी दोन हजार सहा ते आठ पर्यंत हेडलीने अनेक वेळा भारताला भेट दिली. त्याने मुंबईची रेकी केली. मुंबईला वारंवार येणाऱ्या भेटीबद्दल संशय येऊ नये म्हणून त्याने मुंबईत तहव्वूर राणाच्या ट्रॅव्हल एजन्सीची शाखा उघडली. राणाने हेडलीला दहशतवादी हल्ल्यासाठी आर्थिक रसदही पुरवली होती. अटक आणि प्रत्यार्पण. सव्वीस अकरा मुंबई हल्ल्यानंतर एका वर्षानंतर एफबीआयने शिकागो येथून राणाला अटक केली होती. त्याने अमेरिकेत न्यायालयांमध्ये आपलं प्रत्यार्पण रोखण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. मात्र सर्व अपील फेटाळल्यानंतर अखेर त्याला भारतात पाठवण्याचा मार्ग मोकळा झाला. भारत अमेरिका प्रत्यार्पण कराराचे नियम. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फेब्रुवारी महिन्यात अमेरिकाचा दौरा केला. त्यांची भेट अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी झाली. या भेटीदरम्यान ट्रम्प यांनी राणाला भारताला सोपवण्याची घोषणा केली. परंतु एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान झालेल्या प्रत्यार्पण करारानुसार राणाचे प्रत्यार्पण झाले. सव्वीस अकरा देशाला हादरवणारा हल्ला. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी पाकिस्तानी दहशतवाद्यांनी समुद्रमार्गे मुंबईत प्रवेश करून एकत्रित दहा ठिकाणी भीषण हल्ले केले. या हल्ल्यात एकशे सहासष्ट निष्पाप नागरिकांचा बळी गेला, ज्यामध्ये सहा अमेरिकन नागरिकांचाही समावेश होता. तहव्वूर राणाचं भारतात प्रत्यार्पण होणं हे न्याय प्रक्रियेच्या दृष्टीने महत्वाचं पाऊल आहे. आता एनआयए कडून या संपूर्ण कटकारस्थानाच्या मुळाशी जाण्यासाठी अधिक सखोल तपासणी अपेक्षित आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.